नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आम आदमी पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत नाट्यमय घडामोडी. प्रशांत भूषण, योगेंद्र यादव, आनंद कुमार आणि अजित झा यांची आपमधून हकालपट्टी. आमच्या समर्थकांना बैठकीत मारहाण झाल्याचा प्रशांत भूषण यांचा आरोप, अनेक समर्थक जखमी झाल्याचाही दावा. भारताचा चौथा दिशादर्शक उपग्रह आज संध्याकाळी अवकाशात झेपवणार. रामनवमी निमित्त आज अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन. जलयुक्त शिवार अभियानासाठी व्यावसायिकांनी निधीच्या माध्यमातून गावं दत्तक घेण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. मुंबई विद्यापीठाने पुढे ढकलल्या तेवीस परीक्षांच्या तारखा. आणि कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आजही हलक्या पावसाची शक्यता. नमस्कार, बातम्या विस्ताराने. आम आदमी पक्षाची महत्त्वाची मानली जाणारी राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आज वादळी ठरली. पक्षाचे नेते प्रशांत भूषण, योगेंद्र यादव, आनंद कुमार आणि अजित झा यांची हकालपट्टी करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. लोकशाहीची हत्या झाल्याचा आरोप योगेंद्र यादव यांनी बैठकीनंतर केला. आमच्या समर्थकांना बैठकीत मारहाण झाली असून ही बैठकच बनाव असल्याचा आरोप प्रशांत भूषण यांनी केला. बैठकीत खोटं मतदान झालं असून या दरम्यान झालेल्या मारहाणीत आमचे अनेक समर्थक जखमी झाल्याचं यादव म्हणाले.
इस राष्ट्रीय कार्यकारिणी की बैठक में लोकतंत्र की हत्या हुई है. यहाँ मारपीट चल रही है. हमारे साथ रमजान चौधरी हैं, नेशनल काउंसिल के मेंबर. इनको काउंसिल की मीटिंग के बीच में से घसीट के बाउंसर्स ने लात मारी और इनके शायद हड्डी में चोट पहुंची है. मीटिंग के अंदर पहले से माहौल था. अरविंद भाई ने भाषण देना शुरू किया और उस भाषण के बीच बीच में पार्टी के एम एल ए कपिल मिश्रा, नितिन त्यागी, इन सब लोगों ने अरविंद जी के भाषण के बीच में खड़े होके नारे लगाना, गद्दारों को बाहर करो, ये सब करना शुरू किया.
आम्ही पक्ष तोडणार नाही, हा एक राष्ट्रीय पक्ष असून पक्षात राहून सुधारण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आनंद कुमार यांनी सांगितलं. तत्पूर्वी योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांच्याबाबत निर्णय घेण्यासाठी बोलावण्यात आलेल्या बैठकीत नाट्यमय घडामोडी घडल्या. पक्षाचे निमंत्रक अरविंद केजरीवाल यांनी बैठकीत सहभागी होण्यासाठी मज्जाव केल्याचा आरोप करत योगेंद्र यादव यांनी बैठकीच्या बाहेर धरणं आंदोलन केलं. बैठकस्थळी आम आदमी पक्षाचे अनेक कार्यकर्ते जमले होते आणि त्यांनी घोषणाबाजी केली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत कुठलाही गोंधळ झाला नसल्याचं स्पष्टीकरण पक्षाचे प्रवक्ते संजय सिंह यांनी पत्रकार परिषदेत दिलं. भारताचा चौथा दिशादर्शक उपग्रह I R N S S एक डीचं प्रक्षेपण आज संध्याकाळी पाच वाजून एकोणीस मिनिटांनी पी एल एस व्ही सत्तावीसच्या सहाय्यानं श्रीहरिकोट्टा इथून करण्यात येणार आहे. नऊ मार्चला होणारं या उपग्रहाचं प्रक्षेपण काही तांत्रिक अडचणीमुळे होऊ शकलं नव्हतं. दिशादर्शक सेवा पुरवणाऱ्या सात उपग्रहांच्या मालिकेतला हा चौथा उपग्रह आहे. हिंसाचारग्रस्त येमेनमध्ये अडकलेल्या भारतीयांना, खास करून इथे बहुसंख्येने असलेल्या केरळी नागरिकांना त्वरेने भारतात आणण्यासाठी भारत सरकार विशेष विमान व्यवस्था करण्याच्या विचारात आहे. केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केरळच्या मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून याविषयीची माहितीही त्यांना दिली आहे. भारतानं यापूर्वीच येमेनला तिथे अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी दोन जहाजं पाठवली आहेत. तथापि ही जहाजं पोचायला पाच दिवस लागू शकतात, म्हणून तातडीने विमान पाठवण्याचा विचार सरकार करत आहे. येमेनमध्ये अडकलेली सर्व मल्याळी कुटुंब सुरक्षित असल्याचंही सरकारी पत्रकात म्हटलं आहे. भूसंपादन कायदा दुरुस्तीचा नवा अध्यादेश काढण्यासाठी राज्यसभेचं सत्रावसान करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. पाच एप्रिलला या अध्यादेशाची मुदत संपत आहे. भूसंपादन विधेयक लोकसभेत मंजूर झालं आहे, मात्र राज्यसभेत बहुमत नसल्यामुळे ते संमत करून घेण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. काल झालेल्या संसदीय कामकाज समितीच्या बैठकीत राज्यसभेचं ताबडतोब सत्रावसान करण्याची शिफारस करण्यात आली, अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली आहे. आज चैत्र शुद्ध नवमी अर्थात श्रीरामनवमी. भगवान विष्णूचा अवतार समजल्या जाणाऱ्या श्रीरामाचा जन्म सोहळा आज दुपारी बारा वाजता देशभरातल्या देवळात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध देवळांमध्ये विशेष पूजा अर्चनेचं आयोजन केलं आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी देशवासियांना रामनवमी निमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. मर्यादा पुरुषोत्तम रामाचं जीवन आपल्यासाठी जीवनात प्रेरणादायी ठरो असं राष्ट्रपतींनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. राज्यातही श्रीरामाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात झाला.
नगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर इथल्या राम मंदिरात धार्मिक कार्यक्रम झाले. यावेळी नगराध्यक्षा राजश्री ससाणे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. नाशिकमध्येही राम मंदिरामध्ये सकाळपासूनच जय श्रीरामाच्या घोषाने परिसर दुमदुमून गेला होता. पंचवटीतल्या प्राचीन काळाराम मंदिरात आबालवृद्धांची रीघ लागली होती. पुणे इथल्या आकाशवाणी केंद्रावरून रामनवमीच्या मुहूर्तावर एकोणीसशे त्रेपन्न साली प्रसारित झालेल्या गीत रामायणाच्या हिरक महोत्सवानिमित्त आकाशवाणीच्या पुणे केंद्राच्या वतीने आज विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी जुने रेडिओ, ग्रामोफोन, ध्वनिफिती यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. गीता रामायण रेकॉर्ड केलेल्या मूळ ध्वनिफीतही प्रदर्शनात ठेवण्यात आल्या आहेत. राज्यभरात आज रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. रामायण आणि व्यवहार्य जीवन यात समन्वय कसा साधायचा याविषयी डॉक्टर संजय उपाध्ये यांनी दूरदर्शनला माहिती दिली.
रामनवमी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस भारतीय संस्कृतीमध्ये मानला जातो. याचं कारण असं, संपूर्ण भारतीय संस्कृती ज्या दोन अक्षरांमधनं व्यक्त होते ती ही दोन अक्षरं आहेत, राम, श्रीराम. संपूर्ण जीवन कसं जगायचं याचा अभ्यास करायचा असेल तर आपल्याला रामायणाकडे बघायला लागतं, आणि कसं आयुष्य जगू नये असं जर आपल्याला शिकून घ्यायचं असेल तर महाभारताचा विचार करायला लागतो. आणि त्यामुळे भारतीय संस्कृती जी आहे जी अहिंसेच्या तत्वावरती आधारित आहे, युद्ध करताना सुद्धा शत्रूला आधी जाणीव करून देऊन मग युद्ध करायचं आहे. लढाई करण्यापूर्वी त्याची मनधरणी करणं, त्याला समजावून सांगणं, हे सगळे प्रकार या संस्कृतीमध्ये आहेत जे रामायणामध्ये पण आहेत. अंगदाला जेव्हा श्रीराम म्हणाले की पुन्हा एकदा रावणाला जाऊन सांग की युद्ध करण्यापूर्वी विचार कर, मला असं वाटतं की मानवी जीवनामध्ये आजच्या युगात जो संघर्ष सुरू आहे त्या संघर्षाच्या दृष्टिकोनातून आत्ता आम्हाला आधी चर्चा करणं, संवादातून वाद मिटतो का याचा विचार करणं आवश्यक ठरेल, आणि ती गोष्ट आम्हाला रामायणामध्ये आढळते. आणि म्हणून मर्यादा पुरुषोत्तम, त्यातली मर्यादा म्हणजे स्वतंत्र आहे. स्वतंत्रचा अर्थ कळला नाही श्रोते होतं ही अडचण आहे. स्वतंत्र म्हणजे स्वतःहून स्वतःवर घातलेली बंधनं, मी माझं बंधन, मीच माझं तंत्र तयार करायचं, त्याला स्वतंत्र म्हणतात. त्याचा अर्थ स्वैराचार घेतला तर अडचण होईल, आणि ही शिकवण आम्हाला रामायणामधनं मिळत राहते. प्रश्न असा आहे की या ग्रंथांमधनं आपण काय शिकायचं? मुळात या ग्रंथांविषयी आपुलकी वाटली पाहिजे, त्याच्याविषयी अस्मिता वाटली पाहिजे. ते वाटलं तर मग हे ग्रंथ तुम्हाला आत्ता कलियुगात सुद्धा कसं जगायचं याचा उत्तम आदर्श घालून देतात. व्यक्तिमत्व विकासाची अत्यंत सुरेख गंगा आम्हाला या ग्रंथांमधनं मिळते. त्यातला हा एक ग्रंथ आहे रामायणाचा. आणि म्हणून मला असं वाटतं की रामनवमी उत्सव साजरा करणं, त्याचा जन्म साजरा करणं हे सगळं सत्य असलं तरी अंतिमतः त्यातून सार काय उरतं, आमच्या आचरणात ते दिसतं का, एवढाच प्रश्न आहे. प्रत्येकाने असा विचार केला तर मला मला असं वाटतं की रामनवमी हा अत्यंत महत्त्वाचा व्यक्तिमत्व विकासाचा उत्सव असणार आहे.
उपाध्येजी, धन्यवाद आपल्या या माहितीपूर्ण विवेचनाबद्दल. दुष्काळग्रस्त महाराष्ट्रासाठी जलयुक्त शिवार अभियान राज्यभरात राबवलं जात असून त्यासाठी व्यावसायिकांनी निधीच्या माध्यमातून तसंच गावं दत्तक घेऊन अभियानात योगदान द्यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सह्याद्री अतिथीगृहात जलयुक्त शिवार अभियानाबाबत आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. शाश्वत सिंचनासाठी जलयुक्त शिवार अभियानामार्फत सहा हजार गावांना दुष्काळमुक्त करण्यासाठी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. विकेंद्रित पाणलोट विकास कार्यक्रमामुळे प्रत्येक गावातल्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार आहे. तसंच सर्व कामांमध्ये पारदर्शकता असावी यासाठी प्रत्येक कामाचे डिजिटल फोटो वेबसाईटवर टाकण्यात येत आहेत. जलयुक्त शिवार अभियान हा केवळ शासकीय उपक्रम नसून यामध्ये लोकांचा आणि व्यावसायिकांचा सहभाग आवश्यक आहे. व्यावसायिकांनी दत्तक घेतल्यामुळे एखादं गाव जर दुष्काळमुक्त झालं तर त्याचं संपूर्ण श्रेय त्या व्यावसायिकाला देण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. बीड जिल्ह्यातील परळी इथल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ग्रामविकास मंत्री पंकजा पालवे मुंडे यांच्या विरोधात त्यांचे चुलत बंधू विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे हे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. धनंजय मुंडे यांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आपली बहीण यशस्वी मुंडे, आमदार संगीता ठोंबरे यांच्या उपस्थितीत आपला अर्ज दाखल केला.
आहोत. त्यामुळे आता याला एक परिवाराचा वाद असं न म्हणता दोन विचारांचा आहे आणि वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होईल असं मला कधी वाटलं नाही.
त्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पंडित अण्णा मुंडे यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सोळा वर्ष साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली आहे. सध्या सहकारी साखर कारखाने आणि स्थानिक सेवा संस्था यांच्यात निवडणुकांचा धुरळा राज्यात उडत आहे. कर्जत तालुक्यातील कोकण ज्ञानपीठ महाविद्यालयाच्या प्रांगणातील एका कोपऱ्यात दोन गुंठे जमिनीवर बावीस प्रकारच्या भाज्या लावण्यात आल्या असून अशा प्रकारे या महाविद्यालयाच्या तरुणांनी जनतेसमोर एक आदर्श ठेवला आहे. या भाज्यांची लागवड नोव्हेंबर महिन्यात महाविद्यालयाच्या वाचनालयातील कर्मचारी वर्गाने प्राचार्य डॉक्टर रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली केली.
या भाज्यांमध्ये वांगी, मिरची, टोमॅटो, भेंडी, गवार, पालक, मेथी, कोथिंबीर, मका, पानकोबी, माठ, चवळी, दुधी भोपळा, शिराळी, घोसाळी, कारली, काकडी, कांदा, मुळा, फरसबी अशा प्रकारच्या भाज्यांची लागवड करण्यात आली आहे. या भाज्यांना पाणी, खत, माती लावण्याचं काम महाविद्यालयाच्या वाचनालयातील कर्मचारी वर्ग फावल्या वेळात करत असतो. तयार झालेली भाजी महाविद्यालयातील शिक्षक वर्ग आणि कर्मचारी वर्गासाठी दिली जाते.
खूपच खूप म्हणजे खूपच जास्त आहे, कारण ज्या प्र ज्या पद्धतीने भाज्या येतात, म्हणजे ज्या पद्धतीने य यश एका लहानशा जागेमध्ये जो आम्ही हा प्रकल्प केला आहे आता, त्याला जे यश आहे ते बघताना आणि आमच्या आमच्याच महाविद्यालयामध्ये उपलब्ध जागा जी आहे ती बघताना मला असं सहज जाणवतं आहे की पुढल्या काही महिन्यांमध्ये ही भाजी त्याला एक कमर्शियल स्वरूपसुद्धा प्राप्त होऊ शकेल आणि त्याच्यातून काही विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी पैसे उपलब्ध होऊ शकतील.
अनेक महाविद्यालयात हिरवीगार बाग आणि गालिचा यामध्ये आकर्षक झाडांची लागवड केलेली दिसते. मात्र कोकण ज्ञानपीठामध्ये लावण्यात आलेली भाजी पाहून इतर महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी हा कित्ता गिरवायला हरकत नाही. माणगाव परिषदेचा पंच्याण्णवावा वर्धापन दिन, सहाव्या अशोक स्तंभाचं लोकार्पण आणि आठवा धम्म संगीती समारंभ काल कोल्हापूर जिल्ह्यातल्या माणगाव इथे झाला. अखिल भारतीय बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष भंते आनंद महाथेरो हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. हजारो वर्षांपासून अन्याय सहन करत आलेल्या शोषितांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक प्रेरणास्त्रोत म्हणून अतुलनीय कामगिरी बजावली. म्हणूनच आजही या महामानव केवळ आपल्या देशासाठीच नव्हे तर साऱ्या विश्वात वंदनीय असल्याचं मत या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या शाहू महाराज यांनी यावेळी केलं. जगाला शांती संदेश देणारा बौद्ध धर्मच असून त्याची पाळंमुळं रुजवण्यासाठी बालवयातल्या मुलांसाठी संस्कार केंद्र उभारली पाहिजेत असं मत भंते आनंद महाथेरो यांनी यावेळी व्यक्त केलं. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना यावेळी अशोक विभूषण, अशोक भूषण, अशोक मित्र, संघमित्रा आदी पुरस्काराने गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी फारच कमी वेळ मिळत असल्याचं लक्षात आल्यामुळे मुंबई विद्यापीठाने आपल्या दुसऱ्या सत्राच्या तब्बल तेवीस परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. आठ एप्रिलपासून सुरू होणाऱ्या परीक्षा आता एकवीस एप्रिलपासून सुरू होत आहेत. यात बीकॉम तृतीय वर्ष परीक्षेचाही समावेश आहे. पहिल्या सत्राच्या परीक्षा निवडणुकीमुळे लांबल्याने विद्यापीठाचं दुसऱ्या सत्राचं वेळापत्रक कोलमडलं, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येतं. M A, B A, B B Ed या अभ्यासक्रमांचाही यात समावेश आहे. मुंबई विद्यापीठाचे परीक्षा नियंत्रक दिनेश भोंडे यांनी याविषयी दूरदर्शनला अधिक माहिती दिली.
या ज्या परीक्षा वाढलेल्या आहेत त्या specially M S C practical परीक्षा आहेत, ज्या थेरी परीक्षेच्या आधी आपण घेणार होतो त्या आता थेरी परीक्षेनंतर घेणार आहोत. एम एस सीचे जे बॅकलॉगचे विद्यार्थी होते, फेल्युअर विद्यार्थी, म्हणजे त्याचं सेमिस्टर वन आणि थ्री, रेग्युलर जे सेमिस्टर आहे ते टू आणि फोर आहे, त्यात कुठलाही बदल झालेला नाही. तो सोळा आणि सतरापासून सुरू होणार आहे. जे बॅकलॉग विद्यार्थी होते एक आणि तीनचे, ती परीक्षा त्यांना चार पेपर्स असतात, ही परीक्षा संपल्याबरोबर ती परीक्षा लागणार, म्हणजे त्यांनाही प्रॅक्टिकलची परीक्षा सलग देता येईल. तर या परीक्षेत बदल झालेला आहे एम एस सी. दुसरा जो आहे एम एस सीला आणि एम कॉम आपल्या एम एला काही कॉमन पेपर्स असतात, त्यामुळे ती एम ए सरकावं लागली त्यासोबत. बी कॉमचं जे आहे त्याची फक्त कमेन्समेंट जाहीर झालेली होती आणि ही जी बी कॉमची परीक्षा आहे ती डिस्टन्स लर्निंगची परीक्षा आहे. फक्त जी डिस्टन्स लर्निंग आमच्याकडे इन्स्टिट्यूट आहे त्याचे त्याला मुलं असतात, बाकी कॉलेजेसचे त्याला पंचवीस ते तीसच मुलं असतात. तर अशी ती परीक्षा आहे आणि ती परीक्षा एकवीस ती पुढे गेलेली आहे. आणि यासाठी विद्यार्थी, सिनेट मेंबर्स यांनी सगळ्यांनी मागणी केलेली होती की विद्यार्थ्यांना मागे इलेक्शन झाले त्यामुळे परीक्षा पुढे गेल्या, पुढे गेल्यामुळे मग निकाल लागले, निकालानंतर जो वेळ मिळाला पाहिजे तो मिळालेला नव्हता. तर त्या अनुषंगाने त्यांच्या मागणीने हे पुढे करण्यात आले. त्यांनी यावर काही फरक पडणार नाही निकालावर. आणि ज्या रेग्युलर विद्यार्थी आहे, रेग्युलर शिकणारे, त्यांच्या परीक्षेमध्ये फरक झालेच नाही.
ज्ञान, तंत्रज्ञान आणि शिक्षण या तीनही गोष्टी संवादाचं मूळ स्थान आहेत, असं ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांनी म्हटलं आहे. पुण्यामध्ये सीडॅकच्या वतीने डिजिटल ब्रॉडकास्टिंग मीडिया या विषयावर एका परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी कुमार केतकर यांनी प्रसारमाध्यमांमधील भविष्यातील नवीन बदलांवर भाष्य केलं. दोन हजार वीस पर्यंत संवादाची परिभाषा बदलेल असे केतकर यांनी यावेळी सांगितलं. या परिसंवादात दूरदर्शनचे इंजिनियर विभागाचे deputy director M S Duhan यांनी डिजिटल ट्रान्समिशनविषयी दूरदर्शन काय पावलं टाकत आहे याची माहिती दिली. तर सीडॅकचे महेश कुलकर्णी यांनी सीडॅकच्या वतीने नव्याने तयार करण्यात आलेल्या सेटअप बॉक्स त्यातील तंत्रज्ञानाची माहिती दिली. भविष्यात केंद्र सरकारशी संलग्न राहून ब्रॉडकास्टिंग क्षेत्रात बदल करण्यात सीडॅक पुढे राहील असंही कुलकर्णी यांनी सांगितलं. मराठवाड्यात अनियमित पावसामुळे पिकाचं मोठं नुकसान होत असून शेतकऱ्यांनी शेतीला पशुपालनाची जोड देणं अत्यंत आवश्यक आहे, असं मत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर बी व्यंकटेश्वरलू यांनी व्यक्त केलं. मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या विस्तार शिक्षण संचालनालय आणि कृषी महाविद्यालयाच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीने आयोजित आधुनिक पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या पाच दिवसीय शिबिरात दुभत्या जनावरांसाठी शास्त्रीय पद्धतीने गोठा उभारणं, चारा पिकं, लसीकरण, जनावरांचे आजार आणि त्यावरचे उपाय, दुधातील भेसळ ओळखणं आदी विविध विषयांवर शास्त्रज्ञ आणि उद्योजक मार्गदर्शन करणार आहेत. गेमिंग, ॲनिमेशन आणि स्पेशल इफेक्ट्स उद्योगाला चालना देण्यासाठी एक विशेष कौशल्य विकास केंद्र उभारण्याचा माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा विचार आहे, अशी घोषणा माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी केली. मुंबईत काल फिक्की फ्रेम्स दोन हजार पंधरा या कार्यक्रमाचा समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते. सरकारच्या या उपक्रमाला प्रसारमाध्यमं आणि मनोरंजन उद्योगांनी पाठबळ द्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी तरुण आणि उदयोन्मुख भारतीय गुणवंतांना या क्षेत्रात मार्गदर्शन करावं असंही ते यावेळी म्हणाले. नवी दिल्लीत सुरू असलेल्या भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सायना नेहवाल आणि के श्रीकांतने उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. सायनाने इंडोनेशियाच्या हॅना रामदिनीचा एकवीस पंधरा, एकवीस बारा असा पराभव करून उपांत्य फेरी गाठली. आता सायनाची गाठ जपानच्या युई हाशिनोमोशी पडणार आहे. सायनाने हा सामना जिंकला तर जागतिक क्रमवारीत सायना प्रथम स्थान पटकावू शकेल आणि असं करणारी ती पहिली भारतीय महिला खेळाडू ठरेल. पुरुष गटात भारताच्या के श्रीकांतने जपानच्या ताकोमा उदा याला एकवीस पंधरा, तेवीस पंचवीस, एकवीस अठरा असं हरवून उपांत्य फेरी गाठली. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचा ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड यांच्यात उद्या होणारा अंतिम सामन्यानंतर ऑस्ट्रेलियाचा कप्तान मायकल क्लार्क एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती स्वीकारणार आहे. अंतिम सामन्याच्या पूर्वसंध्येला क्लार्क पत्रकारांशी बोलत होता. निवृत्तीचा निर्णय घेताना कोणताही दबाव नव्हता असं क्लार्कने म्हटलं आहे. कसोटी क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलियाचं प्रतिनिधित्व करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. सोलापूर जिल्ह्यात उन्हाचा पारा वाढला असून सूर्य आग ओकू लागला आहे. दुपारी एक ते चार या वेळात रस्त्यावर शुकशुकाट असून संचारबंदीसारखी स्थिती निर्माण झाली आहे. उन्हाच्या या तडाख्यातून प्राणीही सुटलेले नाहीत. चार दिवसांपासून सोलापूरच्या पाऱ्याने चव्वेचाळीस अंशाचा आकडा पार केला आहे. गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखले जाणारे मातीचे माठ रस्त्यावर विक्रीसाठी ठेवले असून त्यांची मागणी देखील आता वाढली आहे. शीतपेयांच्या गाड्यांवरही गर्दी पाहायला मिळत आहे. सोलापुरातल्या प्राणी संग्रहालयात वाघ आणि बिबट्याला उन्हाचा त्रास होत असल्याने त्यांच्या पिंजऱ्यात एअर कूलर बसवण्यात आले आहेत. अचानक वाढलेल्या या तापमानामुळे कावीळ, गॅस्ट्रोसारखे विकार वाढण्याची शक्यता बळावली आहे.
हवामान. येत्या चोवीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकण किनारपट्टीला काल अवकाळी पावसाने झोडपलं. रत्नागिरीतल्या चिपळूण आणि गुहागर तर रायगड जिल्ह्यातल्या महाड, पोलादपूर, कर्जत, खालापूर तालुक्यात पाऊस झाला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आम आदमी पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत नाट्यमय घडामोडी. प्रशांत भूषण, योगेंद्र यादव, आनंद कुमार आणि अजित झा यांची आपमधून हकालपट्टी. आमच्या समर्थकांना बैठकीत मारहाण झाल्याचा प्रशांत भूषण यांचा आरोप. अनेक समर्थक जखमी झाल्याचाही दावा. भारताचा चौथा दिशादर्शक उपग्रह आज संध्याकाळी अवकाशात झेपावणार. रामनवमीनिमित्त आज अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन. जलयुक्त शिवार अभियानासाठी व्यावसायिकांनी निधीच्या माध्यमातून गावं दत्तक घेण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. मुंबई विद्यापीठाने पुढे ढकलल्या तेवीस परीक्षांच्या तारखा. आणि कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आजही हलक्या पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.